नमस्कार विजय वाठोरे यांच्या महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये रमेश पंडित आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूया बातमीपत्र विस्ताराने नांदेड शहराच्या गुरुद्वारा भागात गोळीबार आज सकाळी दहा वाजता नांदेड शहरातील गुरुद्वारा गेट क्रमांक सहा जवळ फायरिंग झाली असून या दोन जण जखमी झाले आहेत त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत यात किती जण होते याचा तपास सुरू आहे या प्रकरणात अधिक तपास फॉरेन्सिक टीम करत असून यात शूटर एकच असल्याचे प्राथमिक दृष्ट्या दिसत आहे या, या परिसरात का फायरिंग करण्यात आली या प्रकरणाची पार्श्वभूमी काय सगळ्याचा तपास पोलीस करत आहेत महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह डिजिटल मीडिया नांदेड त्यामध्ये हरी एक फायरिंग फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे दे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे किती लोक इन्वॉल्व्ह होता त्याचा थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे पण एक फायरिंग फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो किती रेऊन फायरिंग राऊंडची संख्या म्हणू शकणार नाही त्यासाठी की आमचे फॉरेन्सिकची टीम बोल बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सची सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायल झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रत्येक दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपास सर पा जखमीची पार्श्वभूमी काय जखमी जखमी दोन आहे दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून त्याची पार्श्वभूमी असं आहे की ते परोलवर होते कन्डिक्टेड आरोपी होता आरोपी किती होते आरोपी किती होते ते आता सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्वॉल्व आहे फायरल किती होता हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार अशी चर्चा आहे की रिंदा कनेक्शन असं असू शकते का बोल चर्चा आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो कोणाकोणाच्या इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो पुढे तपास